मी रोहित रामाने, आजोबांचा नातू. सोमवार सोळा डिसेंबर रोजी आजोबांना चक्कर येऊन घरी पडले. घरी पडल्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं. हॉस्पिटलला नेलं, उपचार चालू होते. त्यांची कंडिशन थोडी गंभीरच होती. त्यातून डॉक्टरांनी उपचार चालू केले. त्यातून मृत्यू घोषित केल्यानंतर आम्ही सगळी प्रक्रिया चालू केली. घरी येताना अचानक स्पीडब्रेकरवरून एक दोन वेळा त्यांना धक्के लागल्यानंतर जरासं त्यांचं श्वासोश्वास झाल्यागत झाला. हाताची बोटे अशी हलण्याची हालचाल बघून ॲम्ब्युलन्स साईडला घेऊन एकमेकांनी विचारलं, असं असं बघितलं. त्यानंतर जरा जरा साधारण वाटल्यानंतर लगेचच गाडी डी वाय पाटील हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथे कंडिशन अत्यंत गंभीरच होते, पण डॉक्टरांना म्हटलं काय असेल ते असेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने उपचार करा, काय होईल ते आता आमच्या नशिबाची साथ. म्हणून डॉक्टरांनी उपचार चालू केले. दुसऱ्या दिवशी त्यांच्या भाचा आलेला, तो इथंच थांबलेला रात्रभर. सकाळी त्यांनी थोडी हाक मारल्यानंतर जराशी त्यांना शुद्ध आल्यासारखे डोळे उघडून पाहिलेत. डॉक्टरांनी त्यांना प्रॉपर उपचार वगैरे नंतर चालू केल्यानंतर त्यांनी रिस्पॉन्स दिला. ते गेले पंचेचाळीस वर्ष पांडुरंगाच्या सेवेत आहेत. पंचेचाळीस पन्नास वर्षे बावड्यातील मंडपात त्यांची विण्याची वगैरे सेवा ते अखंडपणे राबवतात. वारीला वगैरे ते चालत दरवर्षी आपल्या मित्रांसोबत, वारकऱ्यांच्यासोबत जातात. जे काही वारकरी संप्रदायातील कुठेही कार्यक्रम असू दे, हरिनाम गजर वगैरे असू दे, पारायण सामुदायिक सोहळ्यात त्यांची आवर्जून उपस्थिती असते. त्यांना साक्षात पांडुरंग उल्पेंना पा विठ विठ्ठल पांडुरंगच पावला असं म्हटलं तर काही हरकत नाही. आणि आम्ही परवा तीस तारखेला डी वाय पाटील हॉस्पिटलमधून त्यांची अँजिओप्लास्टी अँजिओग्राफी करून निरामय हॉस्पिटलमधून वगैरे परवा त्यांचं तीस तारखेला आम्ही घरी स्वागत केले. ते भारावून गेले. आजी आणि आजोबा एकत्र राहू दे तेवढीच आमची साक्षात देवाकडे प्रार्थना होती. ती पांडुरंगाने ऐकली आणि त्यांना एकमेकाला एकमेकांची सोबत राहू दे एवढंच आमची आहे. त्यांना एक कोणती एक मुलगीच आहे. एकमेकांना आता इथून पुढे त्यांची सोबती चांगली राहू देत एवढीच विठ्ठलाचरणी प्रार्थना. धन्यवाद. डी वाय पाटील म्हणजे जी त्यांच्याबरोबर कार्यरत टीम होती त्या सर्वांचे, हॉस्पिटल प्रशासनाचे आणि डी वाय पाटील ग्रुपचे शतशः आभार मानले तरी ते त्यांचा ऋण फेडता येणार नाही. त्यांचे उपकारच म्हणावे लागेल आमच्या आजीवर झालेले ते, कारण तिने एक सोबती.
काय वाटलं म्हणजे काय, मी नेहमीप्रमाणे फिरून येत होतो. पाच साडेपाच सहाला सहाला फिरून आलं की जरा बसायचं, चहा घ्यायचा, जरा जरा इकडे तिकडे करायचं, इकडे तिकडे करायचं. चहा घेतला आणि जरा म्हटलं आता पाईप लावायची पाण्याची. पाईप बीप लावली, पाणी भरलं आणि पाणी भरल्यावर इथे येऊन बसलो. इथे येऊन बसल्यावर घाम आला जास्त. घाम म्हणजे बेफाम घाम आला. असं काय व्हायला लागलं म्हणून मी बाहेर वाऱ्याला जरा जावं म्हणलो. वाऱ्याला गेल्यावर जराशी अंमलपित्तागत गुळणी आली पाण्याची. पाण्याची गुळणी पडल्यावर तिथंच माझं फिरलं सगळं जरा आणि तिथंच पडलं. तेव्हा काय मला काहीच माहीत नाही.
ज्यावेळेला तुम्हाला एक कळालं की हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यानंतर मग परत परत आणलं आणि परत तुम्ही जिवंत आहे म्हणून परत नेलं, त्या त्या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर तुम्हाला
त्यानंतर काही नाहीत ना आम्हाला. इथं आणल्यावरच कळालं जरा हे. तिथनं इथं आणल्यावरच हे म्हणजे बोलायलाच जास्त हेच येईना ना, कवर बी ना.
पटपट करत गेल्यानंतर सगळंच त्यांचं पुढची प्रक्रिया चालू झाली आणि त्यांनी पण रिस्पॉन्स मिळाला. साक्षात त्यासनी विठ्ठल पावल्यागतच झालं ते.
पाया पडले, चला देवाच्या. देवाच्या हा.
झोपा, झोपणार झोपा.
झोप झोप. कंटाळा. शुगर आहे, ब्लड प्रेशर आहे सगळं. हो, नाही त्याच्यामुळे तू चा तसं एकदम हे आहे.
तुम्ही दाखवू नका.
त्या रिकवर होते आणि ते सगळ्यांनाच असते.
काय नशीब आहे लक म्हणजे एक नंबर.
नशीब म्हणजे कसं आता हे काय आता पण असा हे नाही जनरली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.